छत्रपती शिवरायांच्या समाधीचा शोध हा लोकमान्य टिळकांनी लावला असं काल mohanbhagwat आर एस एस सरसंचालक म्हटले. दोन वर्षापूर्वी मनसे नेते rajthackeray म्हटले होते की छत्रपती शिवाजी महाराजांची समाधीच लोकमान्य टिळकांनी बांधली. सन सोळाशे ऐंशी साली छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला. त्यानंतर स्वराज्याची धुरा ही छत्रपती संभाजी महाराजांच्या हातात आली आणि त्यांनीच रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी बांधली. त्यानंतर सन अठराशे अठरा साली पेशव्यांच्या ताब्यातनं रायगड इंग्रजांनी जिंकला. त्यानंतर रायगडावर कुणालाच येऊन दिलं जात नव्हतं. त्यानंतर पन्नास ते साठ वर्षांनी सन अठराशे एकोणसत्तर रोजी महात्मा jyotibaphule यांनी घनदाट जंगलातनं झाडीवाडीतनं रस्ता काढून रायगडावर गेले आणि त्यांनी छत्रपती शिवरायांची समाधी शोधून काढली. शिवचरित्रावर पोवाडे लिहिले व शिवजयंती साजरी करायला सुरुवात केली. त्यानंतर सन अठराशे पंच्याऐंशी साली लोकमान्य टिळकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक रायगडावर व्हावं यासाठी समिती स्थापन करून निधी जमा करायला सुरुवात केली.